नमस्कार महाराष्ट्र, आज तुमच्याकरता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. आर बी आयने मिनिमम बॅलन्सबाबत नवा नियम जाहीर केलेला आहे. पंधरा मार्चपासून एवढीच रक्कम आपल्या बचत खात्यामध्ये ठेवता येणार आहे. तर जाणून घ्या सर्वांनी हा नवीन नियम काय आहे. याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्याकरिता घेऊन येत असतो. तर चला मंडळी, लवकरच आपला चॅनल हा पन्नास हजार सबस्क्रायबरचा टप्पा पार पाडत आहेत. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आपल्या चॅनलवर व्ह्युअर्स येतात, तुम्ही सबस्क्राईब करता, तुमच्या प्रेमामुळेच हे सगळं शक्य होत आहे. त्याकरिता तुम्हा सर्वांचे खरोखर मनपूर्वक आभार, धन्यवाद. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. जाहीर केलेला आहे. मित्रांनो, आपण पाहत आहोत की सामान्य नागरिक आपल्या कष्टाचे पैसे बँकेमध्ये ठेवतात. मात्र बँकामधील फसवणूक तसेच ग्राहकांची होणारी फसवणूक थांबवण्याकरिता सर्वसामान्य नागरिकांचे पैसे बँकेतून सुरक्षित राहण्यासाठी नवे नियम ठरवले जात आहेत. या पहिल्या महिन्यापासून आर बी आयने बँकेतील किमान शिल्लक रकमेबाबत नवा नियम लागू केला आहे. त्याचबरोबर या नियमानुसार आता नागरिकांना ठराविक रक्कम बँकेत ठेवता येणार आहे. चला तर मग त्याची सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे सामान्य नागरिकांपर्यंत अपडेट लवकरच पोहोचतात आणि सामान्य नागरिक फॉलो करतात. परंतु काही वेळा नागरिकांना नवीन नियमाची माहिती नसल्याने आर्थिक नुकसान होते. तर पुढील चोवीस तासानंतर आणखी तुम्हाला पन्नास हजार रुपये काढू शकता येणार आहेत. हा नियम बचत खातेधारकांना लागू होतो. त्याचबरोबर नागरिकांची वार्षिक उलाढाल वीस लाखापेक्षा जास्त आहे त्या नागरिकांना लगेच आयकर भरावा लागतो. भारतीय रिझर्व्ह बँकेने वीस नोव्हेंबर दोन हजार चौदा रोजी याबाबत परिपत्रक जाहीर केले होते. यानुसार अनेक बँका ग्राहकाला त्याची अडचण आणि लक्ष नसल्यामुळे शुल्क आकारू शकत नाही. खाते मिनी मिनिमम बॅलन्सच्या खाली गेल्यावर बँकांना लगेच ग्राहकांना कळवावे लागेल. अशा परिस्थितीत आकारण्यात येणाऱ्या शुल्काविषयी बँकांनी आणि त्यांच्या ग्राहकांना माहिती देणे देखील महत्त्वाचे आहे, जेणेकरून ते वेळीच आवश्यक पावले उचलू शकतील. रिझर्व्ह बँकेच्या पत्रानुसार अशा खात्यांवर दंड आकारण्याऐवजी बँकांनी त्यांना दिल्या जाणाऱ्या सुविधांवर मर्यादा घालाव्या. तसेच बँकांनी अशी खाती मूळ खात्यात रूपांतरित करावी. जेव्हा ग्राहकांच्या खात्यातील शिल्लक रक्कम पुन्हा शिल्लक ओलांडते किमान शिल्लक ओलांडते तेव्हा ते नियमित खात्यात पुनर्संचयित केले जावे. खात्यात किमान शिल्लक रकमेपेक्षा कमी पैसे असल्यास खाते ऋणात्मक होते. तर जेव्हा ग्राहक त्यात पैसे जमा करतो तेव्हा दंडाची रक्कम आधी कापली जाते. समजा खात्यात किमान शिल्लक न ठेवल्याबद्दल हजार रुपये दंड आकारला गेला आणि त्या ग्राहकाने खात्यात पाच हजार रुपये जमा करताच त्यातून पहिले हजार रुपये कापले जाते आणि ग्राहकाला फक्त चार हजार एवढेच रुपये काढता येतील. तर ही झाली नवीन नियमावली. जर तुम्हाला ही नियमावली आवडली असेल तर पटकन व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.